नमस्कार. अर्णव आता ईश्वरीच्या आईला, इशूला आणि नम्रताला घेऊन राजे शिर्केंच्या घरी आलेला असतो. आता आजीनेच त्या तिघींना बोलावलेलं असतं म्हणून अर्णव त्यांना न्यायला आलेला असतो आणि घेऊन येतो इकडे. आता अर्णव, ईश्वरी आणि नम्रता पुढे असतात, ते तिघेही घरात येतात आणि मागून ईश्वरीची आई येते. आता ईश्वरीची आई घरात येताच समोर सगळीजणं तिला बघतात आणि सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. आता अविनाश मामा, वल्लरी मामी, आजी सर्वजण तिला म्हणतात, तू तू इथे कशी काय? आता अर्णव आणि ईश्वरी एकमेकांकडे बघत राहतात. ईश्वरी म्हणते, म्हणजे तुम्ही माझ्या आईला ओळखता? तेव्हा वल्लरी म्हणते, हो, तुझ्या आईला आम्ही चांगलंच ओळखतो. का नाही ओळखणार आम्ही तुझ्या आईला? तुझ्या आईचा इ पास्टच तसा डेंजर आहे. तुझ्या आईने इतिहासात इतिहासमध्ये खूप कामगिरी केली आहे मोठी. तेव्हा आता सुषमाला म्हणजेच ईश्वरीच्या आईला सुद्धा धक्का बसतो. आता माझ्या मुलींसमोर माझा सगळा भूतकाळ येणार. वल्लरी म्हणते, त्यांना विचार त्यांचा भूतकाळ काय आहे तो. आता आजी म्हणते, वल्लरी शांत बस, वल्लरी तोंड उघडू नकोस. वल्लरी म्हणते, का तोंड उघडू नकोस? मी तोंड उघडणार. या बाईमुळेच या बाईमुळेच आज अर्णवचे आई बाबा या जगात नाही आहेत. आता ते ऐकून अर्णवला धक्का बसतो. ईश्वरी म्हणते, मामी काही माझ्या आईवर आरोप करू नका, मी खपवून घेणार नाही. माझ्या आईचा आणि अर्णव सरांच्या आई वडिलांचा यात काय संबंध आहे? तेव्हा ती म्हणते, काय संबंध आहे? अविनाश म्हणतो, वल्लरी शांत हो, वल्लरी शांत हो. वल्लरी शांत कसली होते? वल्लरीच्या तोंडाचा पट्टा चालूच. वल्लरी म्हणते, तुझ्या या आईने अर्णवच्या वडिलांना बदनाम केलं, या जगात त्यांना तोंड दाखवण्यासारखी जागा नाही ठेवली या बाईने, त्यांच्याशी घाणेरडे संबंध ठेवले. आता ते ऐकून ईश्वरीला, नमूला खूप राग येतो, अर्णवला सुद्धा धक्का बसतो. म्हणूनच म्हणूनच अर्णवच्या वडिलांनी स्वतःला संपवून घेतलं आणि त्या धक्क्याने लगेच तिच्या आईने, अर्णवच्या आईने सुद्धा संपवून घेतलं. त्यामागचं हे मेन कारण आहे, तुझी आई जबाबदार आहे. आता ईश्वरीला खूप राग येतो. ईश्वरी म्हणते, बास बास झालं हा वल्लरी मामी, मी तुमचं खूप ऐकून घेतलं. आणि आता सुषमा स्वतः म्हणते, बास, मला आता नाही ऐकवत आहे, माझ्यावर असले घाणेरडे आरोप करू नका. या सगळ्याला कारणीभूत ही वल्लरी आहे. हिने सगळं खोटं नाटं सगळं तयार केलं आणि माझी बदनामी केली. माझी आणि अर्णवच्या वडिलांची हिने बदनामी केली आहे. आमच्यात कोणतेही काही संबंध नव्हते, पण हिने ते संबंध लावले. मी ती त्यांच्याकडे ऑफिसमध्ये काम मागायला गेली तेव्हा हिने त्यांच्या कोल्ड्रिंकमध्ये आधीच काहीतरी टाकून ठेवलेलं होतं, गुंगीचं औषध, आणि मी जाताच त्यांना ते औषध त्रास व्हायला लागला आणि त्यांना चक्कर आली. चक्कर आली आणि ते माझ्यावरच पडले आणि लगेच हिने त्याचे फोटो काढले आणि सगळीकडे सोशल मीडियावर व्हायरल केले आणि माझी बदनामी केली. हिने केलं आहे सगळं हे, हिने.
आणि आता अर्णवला खूप राग येतो. आता अर्णव येऊन वल्लरीच्या कानाखाली मारतो आणि ईश्वरीची आईसुद्धा आणि आजीसुद्धा सर्वजण वल्लरीला कानाखाली मारतात आणि म्हणतात आत्ताच्या आत्ता त्यांची माफी माग, त्यांची चुकी नसताना तू त्यांना इतकी मोठी शिक्षा दिली होतीस, आत्ताच्या आत्ता त्यांची माफी माग. आता शेवटी वल्लरी सगळ्यांच्या समोर ईश्वरीच्या आईची माफी मागते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.